शेळकेवाडीतील युवा नेते हनुमान जगताप यांनी खडीक्रेशर किंवा आपल्या गावातील समस्याबाबत आपलं मत व्यक्त करावं.
शेळकेवाडीतील ग्रामपंचायत कुठलीही कामं करीना झालीत, कुठलीही कामं करीना. ती खडीकेसरचं काम रद्द करण्यात आलं तरी तिने आतल्या अंगाने आणि चालू करायचा प्रयत्न चालू केलेला आहे. आणि गावासाठी विकास कुठलाही गावात झालेला नाही, ना रोडचा झाला, ना पाण्याचा झाला, ना कुठलाच विकास नाही. तिने फक्त खाया धंदा चालू केले ते तरी.
देवस्थानबद्दल?
देवस्थानबद्दल हे असंच गावात चालू आहे. देवस्थान एक पुजारी पूजा करतो या आणि खायला दुसऱ्याला देते. ते रान पिरू नका म्हणून गावात ठरले असताना त्याला मी पेरायला होते. ते ही गावची रीत आणि गावामध्ये कुठल्याही कामात व्यवस्था नाही. असेच जर चालत राहिलं, खडीकेसर जर आणायचा यांनी प्रयत्न केला तर ही गाडी बरखास्त करण्यात येईल.